तिकडे जाताना एकाच गावात एक ठिकाणी स्टॉल लावण्यापेक्षा एका गावात चार सहा ठिकाणी स्टॉल लागले पाहिजे, अर्ध्या अर्ध्या किलोमीटरच्या अंतराने. येणारी गर्दी एका ठिकाणी जाम होण्यापेक्षा अर्ध्या अर्ध्या किलोमीटरवरती समजा आपली लवणवाडी आहे, तिथे एखादा स्टॉल लागू द्या. मागच्या बाजूला माऊली शेठचं घर आहे, तिथे एखादा लागू द्या. आळे गावात एखादा स्टॉल लागू द्या. आपल्या MSCBच्या ऑफिस जवळ, म्हणजे एकाच ठिकाणी लोकांचं जाम होण्यापेक्षा, आता लाखात लोक असण्याची शक्यता आहे, एका ठिकाणी जाम होण्यापेक्षा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कन्व्हिनियंट आहे किंवा ज्या ज्या वस्त्या आहेत, समजा आपला आगरमाळा, अमकं तमकं हे सगळे तिथे येऊन तिथे स्टॉल लागला, लवण आपले कोळवाडी, संतवाडी यांनी एका ठिकाणी स्टॉल लावला.
म्हणजे काही समजा काय काय गाव कनेक्ट नसेल, समजा बोरीगाव कनेक्ट नाही,
बस एक एक किलोमीटरवरती, एक एक किलोमीटरवरती लोकांना खाण्याची, नाश्त्याची, पाण्याची सगळी व्यवस्था करायची.
ते नियोजन आपल्याला माऊली शेठ करावं लागेल.
आपण आपल्या लेवलला तो ती नियोजन आम्ही आता पुन्हा एकदा बसणार. आता याच्यात
फक्त एवढं आपले बांधव उपाशी आणि
तीन का चार ग्रुप आपले सगळे आहेत, त्याच्यावरती आपण माहिती देऊन नाना आपली जबाबदारी राहील. आता परत आळेफाट्याला एक मिटिंग घेऊ, परत नारायणगावला एक मिटिंग घेऊ, जुन्नरला एक घेऊ, ओतूरला एक घेऊ. आपली जी चार मोठी गाव आहेत, चार डेस्टिनेशन आहे, तिथं आपण त्या त्या परिसरातली सगळी गावं बोलून घेऊ. आपल्याला थोडासा वेळ कैलास सेठ आपल्याला काढावा लागेल. आपण सगळेजण जाऊन तिथल्या समाजाला आपल्याला जागृत करावं लागेल आणि मग तिथली जबाबदारी, समजा आता आळेफाटा आहे, आळेफाट्याची जबाबदारी कुठपर्यंत आहे, त्यांनी तिथपर्यंत जबाबदारी घ्यायची. आता आळेफाट्यापासून नारायणगाव 16 किलोमीटरचा आपला परिसर आहे, मग त्याच्यात आपल्याला पिंपळवंडी आहे, टोल नाका आहे, पिंपळवंडी आहे, 14 नंबर आहे, नारायणगाव आहे, तिथं कुठं कुठं स्टॉल लागतील 2-2, 4-4 किलोमीटरच्या परिसरामध्ये आपल्याला ते नियोजन आपल्या पातळीवर करावं लागेल. पण आम्ही तुम्हाला म्हणजे आदरणीय दादांना सकल मराठा समाज म्हणून जुन्नरकर शब्द देतो की आम्ही मागच्या वेळेला कुठं कमी पडलेलो नव्हतो, आता देखील कुठंच कमी पडणार नाही. त्याबाबत तुमच्याकडून आम्हाला जशा पद्धतीने प्रोग्राम येईल तो प्रोग्राम पुढे वर्कआउट करायची जबाबदारी आमची राहील. आम्हाला जाणीव आहे, मागच्या वेळेला आम्ही इथून पुण्यात आलो होतो, म्हणजे दादांची वेळ सकल मराठा समाजाची आपल्या.